नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. लसणाची आवक घटल्याने दर तेजीतच, तीनशे रुपये किलोला मिळतोय भाव. निवडणूक संपताच ऊसतोड मजुराचे स्थलांतर. देशातील दूध उत्पादनात चार टक्के वाढ, केंद्रीय मंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांची कर्जमाफी पहिल्या कॅबिनेटमध्येच जाहीर करा, राज्यातील कर्जबाजारी शेतकऱ्यांची मागणी. सातारा जिल्ह्यात रब्बी पिकांच्या पेरणीस वेग. खानदेशात यंदा चौघांना मंत्रिपदाची लॉटरी लागण्याची शक्यता. संयुक्त खताची टंचाई, पर्यायी खते वापरा. यवतमाळ जिल्ह्यातील कामे मजुराअभावी खोळंबली. खानदेशात रब्बी पेरण्यांना गती. जायकवाडीतून मिळणार रब्बीसाठी तीन आणि उन्हाळी पिकासाठी चार आवर्तन. सिंचनासाठी शेतकऱ्यांचे रात्री जागरण. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नव्वद हजार हेक्टरवर रब्बीची पेरणी. कोल्हापूर विभागात तीस साखर कारखाने सुरू, साडेपाच लाख टन गाळप. कर्नाटकाच्या गुळाची कोल्हापूर ब्रँडने विक्री, संतप्त शेतकऱ्यांची सौदे पाडले बंद. नैसर्गिक शेतीसाठी दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. एकनाथ शिंदे यांच्या फडणवीस आणि अजित पवार यांचा राजीनामा, चौदाव्या विधानसभेचा कार्यकाळही आज संपणार. कोल्हापूर जिल्ह्यात ऊस तोडणे धीम्या गतीने. विरोधकांचा विजय झाल्यावर ईव्हीएम परफेक्ट असते, अजितदादा पवार यांचा टोला. मराठवाड्यात पाच जिल्ह्यातील अठरापैकी नऊ कारखाने सुरू. सिंधुदुर्गात थंडीमुळे काजूला पालवी फुटण्याची प्रक्रिया सुरू. पिकाच्या नुकसान भरपाईपोटी बारा कोटी एकोणचाळीस लाखाचा निधी. ऊसाची पहिली उचल तीन हजार सातशे रुपये जाहीर करा, अन्यथा तीव्र आंदोलन करणार, राजू शेट्टींचा इशारा. राज्यात हुडहुडी वाढणार, पुणे नाशिकसह इतर जिल्ह्यांना I am डीचा इशारा. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची नवी योजना, शेतकऱ्यांच्या खात्यात येणार वीस हजार रुपये. केंद्राचा सोयाबीन ओलाव्याबाबतचा नियम भस्नात, नियम लागू करावा, संचालक गुंदेकर यांची मागणी. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.